जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
उबाठा गटाचे उमेदवार चेतन फोटफोडे यांचा नगराध्यक्ष अर्ज दाखल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि नगर परिषदेच्या निवडणूक दोन डिसेंबर मतदान तर तीन डिसेंबरला मतमोजणी होणार असल्याने महाड नगर परिषदेच्या मतदारसंघातील नेते मंडळींनी मोर्चे बांधणी करत असताना आज उबाठा गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी महाड शहरामधून शक्ती प्रदर्शन करीत महाविकास आघाडी यांच्या समवेत महाड नगर परिषद कार्यालयात जाऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून महाड शहरातून ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी महाड नगर परिषदेच्या मतदारसंघातील हजारो कट्टर शिवसैनिकसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज महाड नगर परिषदेची निवडणूक लागली. त्या निवडणुकीसाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या तिघांनी आम्ही मिळून इथं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या उमेदवारी अर्जात प्रामुख्याने थेट नगराध्यक्ष म्हणून मी चेतन पोटफोडे असा अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर आम्ही काही वेळात आणि प-, अजून उद्या आणि परवा अशा दोन दिवसात इतर नगरसेवकांचे अर्ज आम्ही दाखल करणार आहोत. खऱ्या अर्थाने या महाड शहराला ज्या सर्वांगीण विकासाची गरज आहे अशा अनेक मुद्दे घेऊन मी या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरा जात आहे. आपण बघितलं की महानगरपालिकेची सत्ता अनेक वर्ष ज्यांनी भोगली ते आजही हात जोडून विनंती करतात की आम्हाला एकदा सत्ता द्या, आम्ही हे करू, आम्ही ते करू. लोकांनी त्यांना नाकारायचं ठरवलंय. दुसरे आहेत ज्यांनी प्रशासकाच्या काळामध्ये चार वर्ष एवढा निधी आणला तेवढा निधी आणला असे बॅनर लावले. खरं तर महाडकरांना ते कुठेही पाहायला मिळत नाही त्यांचा विकास. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आल्यामुळं एक तिसरा पर्याय म्हणून महाविकास आघाडी किंवा सत्तेची बाजू म्हणून महाविकास आघाडीकडे जनतेने बघायचं ठरवलंय. म्हणून खऱ्या अर्थाने मी हा अर्ज दाखल केलेला आहे.